बुलडाणा येथे आदिवासींच्या न्याय हक्कासाठी बैठक संपन्न. बुलढाणा जिल्ह्यातील मोहेगाव माळेगाव येथील आदिवासी समाजाच्या घरावर आक्रमण करण्याचे षडयंत्र प्रशासनाने केले असून त्याचा प्रतिकार केला म्हणून वन विभाग तसेच पोलीस अधिकाऱ्यांनी आदिवासी पुरुष, महिला, लहान मुली यांना मारहाण करून, अश्लील शिवीगाळ करून उलट त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली आहे. त्या घटनेच्या निषेधार्थ अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने बुलढाणा येथे दिनांक 28 जुलै 2025 रोजी बैठक आयोजित केली होती. बैठकीचे अध्यक्ष माजी मंत्री शिवाजीराव मोघे हे होते. मोघे साहेब यांनी अध्यक्षीय भाषणात बोलताना सांगितले की समाजाचे पुनर्वसन करून त्यांना त्यांची जागा, शेती परत करून देण्याचे आश्वासन दिले. जल, जंगल, जमीन आदिवासींची आहे, याला कोणी अडथळा निर्माण करत असेल तर त्यांना सोडले जाणार नाही असे स्पष्ट आदेश दिले. तसेच प्रत्यक्ष गावात जाऊन आदिवासी बांधवांची भेट घेऊन घटनेची माहिती जाणून घेतली. त्यावेळी महिला आघाडी राज्यप्रमुख नंदिनीताई टारफे, राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछड वर्ग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कदीर, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष सोपान सोळंके, गजाननभाऊ सोळंके, सुखदेवराव डाबेराव, सचिनभाऊ पालकर, अंबादासभाऊ डाबेराव यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही आज रोजी आलेलो आहे वन परिक्षेत्र मोताळा हद्दीमध्ये जे माळेगाव येथे वन परिक्षेत्र पडोळ साहेब आरेपू यायचा म्हणणं होता की माळेगाव गाव जे आहे हे वन जमिनी मध्ये बसलेलं आहे. परंतु गावकऱ्याचं म्हणणं आहे, मागील 35 वर्षापासून आम्ही अठी राहतो आणि अठी राहताना आम्हाला घरदार आणि वोटिंग कार्ड पण भेटलेलं आहे, बरोबर आहे. पण वोटिंग कार्ड भेटल्यानंतर, अठी यायले घर भेटल्यानंतर तरी बी वन विभागाचे अधिकारी आणि पोलीस प्रशासन हे जे याच्यावर अन्याय केलेला आहे, बरसात आणि एवढा मोठा घरदार त्याचा तोडून नष्ट केलेला आहे. काही याच्या महिलाला मारहाण झालेली आहे, काही पोलीसवाल्यांना पुरुषाला जेलात टाकलेलं आहे. परंतु जे काही माझं म्हणणं आहे की वन विभागाचे जे अधिकारी आहे हे यायना स्वतःच कारवाई करायला पाहिजे होती.
पोलीस संरक्षण घ्यायचं नसतं.
आधीच 10 वर्ष, 15 वर्ष अगोदर एवढा दिवस यायले जर बसू दिला आणि त्याच्यानंतर अचानक बरसातमध्ये येऊन हल्ला केला आणि एवढा मोठा वदरून आसमानी जे काही आफत आहे ते ना पाहताना यायले लेकरा बाकरा आहे, यायले मायबाप आहे, यायले मायबहिणी आहे, परंतु हे मायबहिणीवर, हे आमच्या बापाच्या वयचे माणसा याच्यावर कोणत्याच प्रकारचा यायना दयामया केली नाही आणि पुऱ्या पावसामध्ये यायले मारून झोडून यायला घराच्या बाहेर काढण्यात आलेलं आहे. जर यायना कोणी पोलीसवर किंवा फॉरेस्टवाल्यावर मारला असता किंवा काही केला असता तो कायदेशीर कारवाई करणं हे गरजेचं होता. परंतु हे महिलेचे केसा धरून याले मारझोड करून हे खूप मोठा अन्याय केलेला आहे. हे अन्यायाच्या विरोधामध्ये अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मी शेख सईद आणि माझ्या संघटनेचे लोक, इतर बाकी सर्व संघटनेचे लोक माझ्यासोबत आहे आणि हे माऊलीची माझ्यासोबत आशीर्वाद आहे आणि सर्व लोक माझ्यासोबत राहतील आणि आम्ही हे अन्यायाचे विरोधामध्ये लढा देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.